सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. राजेशाही ट्रेडिंगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे एक जानेवारी आणि या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या साहाय्याने लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करत आहोत. लाईव्ह मार्केट ॲनालिसिस कसं केलं जातं, त्यासोबत चार मॅजिकल ट्रेंड लाईन कशा ड्रॉ केल्या जातात, त्याच्या पाठीमागचं प्रॉपर कारण आणि लॉजिक, या सर्व गोष्टींची सविस्तर चर्चा आपण या ठिकाणी या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये इथं करणार आहोत. चला तर मग फारसा वेळ न घालवता ॲनालिसिसला आपण सुरुवात करूया. सुरुवात करूयात हिस्टॉरिकल डेटापासून. नऊ वाजून पंधरा मिनिटाचा डेटा आपल्याला पाहायचा आहे की नऊ वाजून पंधरा मिनिटाला एक्झॅक्टली निफ्टीचा जो डेटा होता या ठिकाणी म्हणजे सपोर्ट आणि रेजिस्टन्स होता तो आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. ठीक आहे, नऊ वाजून पंधरा मिनिट बघा, सपोर्ट आणि रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राइसला आहे तेवीस हजार सहाशे पन्नास. तेवीस हजार सहाशे पन्नासला सपोर्ट आणि रेजिस्टन्स आहे. सपोर्ट कशाचा आहे? सपोर्ट व्हॉल्यूमचा आहे. रेजिस्टन्स कशाचा आहे? रेजिस्टन्स सुद्धा व्हॉल्यूमचा आहे. रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी आहे, सपोर्ट डब्ल्यू टी बी आहे. ठीक आहे, म्हणजे not tradable आहे. नऊ वाजून सोळा मिनिटाचा डेटा पाहूयात. सपोर्ट तेवीस सहाशे पन्नासवरून तेवीस हजार सहाशेवर शिफ्ट झालेला आहे. Support shifted from top to bottom. Resistance तेवीस हजार सहाशे पन्नासवरून तेवीस हजार सातशेवर आलेला आहे. म्हणजे सपोर्ट आणि रेजिस्टन्स एकमेकांच्या लांब गेलेले आहेत, एकमेकांपासून दूर गेलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ काय की मार्केटची रेंज वाईल्ड रेंज आहे, मोठी रेंज आहे. जेव्हा सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे एकमेकांपासून दूर जातात त्या दिवशी मार्केटची रेंज हे मोठी असते. ठीक आहे, रेजिस्टन्स तेवीस हजार सातशेवर आलेला आहे सहाशे पन्नासवरून, सपोर्ट तेवीस हजार सहाशे पन्नासवरून तेवीस हजार सहाशेवर गेलेला आहे. ठीक आहे, Live option chain आपण पाहूयात. live ऑप्शन चेनमध्ये आपल्याला या ठिकाणी एक गोष्ट समजली की जो न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स आहे, न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू तेवीस हजार पाचशे चौसष्ट आहे. तेवीस हजार पाचशे चौसष्टला आपली पहिली ट्रेंड लाईन येईल तेवीस हजार पाचशे चौसष्ट. हा आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, सिंपल. ठीक आहे, म्हणून इथं आपण पहिली ट्रेंड लाईन ड्रॉ केली. न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हा नवीन सपोर्ट वरून खाली शिफ्ट झालेला आहे सपोर्ट, रेजिस्टन्स खालून वर शिफ्ट झालेला आहे. न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू किती आहे? तेवीस हजार सातशे तेरा. तेवीस हजार सातशे तेरावर आपण एक ट्रेंड लाईन इथं ड्रॉ करूया. चला ठीक आहे, okay. New U R, new extension of support आणि न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स या दोन ट्रेंड लाईन आपल्याकडे आहेत, एक्स्ट्रीम टॉप आणि एक्स्ट्रीम बॉटम. ठीक आहे Ji, very very good morning, तुम्हाला सुद्धा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे, आता हे जे सपोर्ट आपल्याला नॅचरली डब्ल्यू टी टी दिसतोय, परंतु तो डब्ल्यू टी टी नाही. सपोर्ट तेवीस हजार सहाशे पन्नास इथून तेवीस हजार सहाशेवर शिफ्ट झालेला आहे. रेजिस्टन्स तेवीस हजार सहाशे पन्नासवरून तेवीस हजार सातशेवर शिफ्ट झालेला आहे. आता मध्ये जे काही डायव्हर्जन्स असतील हे डायव्हर्जन आहे तेवीस हजार सहाशे चौदा, तेवीस हजार सहाशे पन्नासच्या पुट साईडच्या हे डायव्हर्जन आहे तेवीस सहाशे चौदा, तेवीस सहाशे सतरा. ठीक आहे, चला तिथे एक ट्रेंड लाईन आपण ड्रॉ करूयात. एक डायव्हर्जन, ठीक आहे, ह्याच्या स्वतःमध्ये एक डायव्हर्जन आहे. चला कॉल साईडचे डायव्हर्जन किती आहे? तेवीस हजार सहाशे पन्नासचं तेवीस हजार सहाशे सदुसष्ट, तेवीस हजार सहाशे सदुसष्ट वर एक ट्रेंड लाईन आपण ड्रॉ करूयात, तेवीस हजार सहाशे सदुसष्ट. आता या झाल्या आपल्याकडे दोन ट्रेंड लाईन. आता एक गोष्ट लक्षात घ्या, या मार्केटची ओपनिंग जर आपण पाहिलं, याची ओपनिंग ही पहिली कॅन्डल आहे, पहा ओपनिंगच या डायव्हर्जनला झालेली आहे, म्हणजे ऑलरेडी त्या व्हॅल्यूला हिट केलेला आहे आणि वरच्या व्हॅल्यूला हिट केलेला आहे, म्हणून हे डायव्हर्जन रिस्की आहे. ठीक आहे, म्हणून हे डायव्हर्जन रिस्की. सुप्रभात माऊली, तुम्हाला सुद्धा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे, तर आता आपल्याला काय करायचं, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हा सेफ मार्केटचा एक्स्ट्रीम बॉटम आणि एक्स्ट्रीम टॉप आहे या सिनॅरिओनुसार. ठीक आहे, या सिनॅरिओनुसार तो सेफ आहे. जर या ठिकाणी रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम झाला, म्हणजे समजा या ठिकाणी तेवीस हजार सहाशे पन्नासवर आपल्याला व्हॉल्यूम किती दिसेल, दोन लाख एक्क्याऐंशी हजार, आणि या व्हॉल्यूमचे पर्सेंटेज आहे शहाऐंशी टक्के. या शहाऐंशी टक्केच्या तुलनेमध्ये जर हे एकाहत्तर टक्के मोठे झाले तर हा रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम होईल. मग त्या कंडिशनमध्ये ब्लडबाथ आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे, कंडिशन नंबर दोन, सपोर्ट तेवीस हजार सहाशे पन्नास वरून तो कुठे गेलेला आहे, तेवीस हजार सहाशे. जर तो सपोर्ट नवीन ठिकाणी कुठे वीक टुवर्ड्स बॉटम झाला, लक्षात ठेवा, तर त्या कंडिशनमध्ये सुद्धा आपल्याला निफ्टीमध्ये ब्लडबाथ पाहायला मिळणार. आता या झाल्या दोन कंडिशन्स. ठीक आहे, रेजिस्टन्स समजा सपोर्ट स्ट्रॉंग झाला या ठिकाणी, सपोर्ट तो शिफ्ट झाला ना, तेवीस हजार सहाशे पन्नास वरून हा सपोर्ट तेवीस हजार सहाशे वर शिफ्ट झालेला आहे. हा सपोर्ट स्ट्रॉंग होऊन जर रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप झाला, आता ह्या रेजिस्टन्सला वीक टुवर्ड्स टॉप होण्यासाठी याच्या तुलनेमध्ये या पर्सेंटेजला मोठं व्हावं लागेल, पहिली गोष्ट. ठीक आहे, तर ही कंडिशन नंबर तीन अशी आहे की सपोर्ट स्ट्रॉंग होऊन जर रेजिस्टन्स या ठिकाणी डब्ल्यू टी टी झाला तर त्या कंडिशनमध्ये न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार. का पाहायला मिळणार आहे? कारण सपोर्ट सुद्धा इथून खाली गेलेला आहे, त्या कंडिशनमध्ये आपण बुलरन पाहू शकत नाही. आलं लक्षात? बुलरन होणार नाही त्या कंडिशनमध्ये. ठीक आहे, मग एक्स्ट्रीम टॉप आणि एक्स्ट्रीम बॉटम आता आपण या ठिकाणी या ज्या काही ट्रेंड लाईन इथं ड्रॉ केलेल्या आहेत, exactly dot to dot market तिथूनच रिव्हर्सल्स घेणार, त्याच्यामध्ये नो डाऊट. मोरे सर नमस्कार. ठीक आहे, आता सपोर्ट हळूहळू इथं स्ट्रॉंग होताना आपल्याला दिसतोय. सपोर्ट जसा स्ट्रॉंग होईल, सपोर्ट स्ट्रॉंग झाल्यानंतर रेजिस्टन्स कुठे आहे? रेजिस्टन्स तेवीस सहाशे पन्नास वरून तेवीस हजार सातशे वर गेला आहे. यांना काही फरक पडणार आहे का मार्केटवर? बिलकुल फरक पडणार नाही. ठीक आहे, परंतु रेजिस्टन्सच्या जो रेजिस्टन्स तेवीस हजार सहाशे पन्नास वरून तेवीस हजार सातशे वर शिफ्ट झालेला आहे, नॅचरली तो आपल्याला डब्ल्यू टी बी दिसतोय तेवीस हजार सहाशे पन्नास वर, पण त्याची पर्सेंटेज डिक्रीज होत नाही. ते पर्सेंटेज त्या ठिकाणी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी किंवा अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी शहाऐंशी असं म्हणजे इन्क्रीज डिक्रीज इन्क्रीज डिक्रीज दहावीस पॉईंटमध्ये ती पर्सेंटेज इन्क्रीज आणि डिक्रीज होत आहे. ठीक आहे, मग अशा कंडिशनमध्ये इकडं होतं स्टेट ऑफ कन्फ्युजन. मग हे स्टेट ऑफ कन्फ्युजन होण्यासाठी आपल्याला सव्वा बारापर्यंत वाट पाहायची आहे. त्या कंडिशनमध्ये तीन तासाच्या नंतर वालं ते स्टेट ऑफ कन्फ्युजन आहे, अन्यथा आणि त्याच्या बाजू म्हणजे अपोजिट बाजू जी आहे सपोर्ट तो सुद्धा स्ट्रॉंग होणं गरजेचं आहे. जो सपोर्ट आपल्याला नॅचरली डब्ल्यू टी टी इथे दिसतोय. ओके, जर स्टेट ऑफ कन्फ्युजन या ठिकाणी तेवीस हजार सातशे पर्यंत झालं तरी त्या कंडिशनमध्ये मार्केटचा एक्स्ट्रीम टॉप आणि एक्स्ट्रीम बॉटम कोणता असेल, ई ओ एस आणि ई ओ आर. बस सिंपल हे आहे आजचं डिटेल अनालिसिस. या सिनेरिओच्या अनुषंगानं आपण मार्केटकडे पाहिलेलं आहे. ठीक आहे, आता या अनालिसिस संदर्भामध्ये जर तुम्हाला काही प्रश्न असतील, काही डाऊट्स असतील, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ठीक आहे, आता इथं आपण ऑप्शन चेन प्लस चार्ट लावूयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. ज्यांना आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं असेल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून यूट्यूबशी रिलेटेड सर्व अपडेट तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलवर मिळतील. आता सपोर्ट तेवीस हजार सहाशे वर बघा स्ट्रॉंग झालेला आहे, लक्षात ठेवा. सपोर्ट तेवीस हजार सहाशे वर स्ट्रॉंग झालेला आहे. ठीक आहे, ही पर्सेंटेज चौऱ्याहत्तर टक्के झालेली आहे. जर या ठिकाणी सपोर्ट परत जर डब्ल्यू टी टी झाला, लक्षात ठेवा, तर या कंडिशनमध्ये आपणाला निफ्टीमध्ये काय पाहायला मिळेल, बुल रन पाहायला मिळेल. पण कधी बुल रन पाहायला मिळेल, जोपर्यंत ही पर्सेंटेज चौऱ्याहत्तर टक्के होत नाही, है ना. तेवीस हजार सहाशे आणि तेवीस हजार सहाशे पन्नासची कॉल साईडची पर्सेंटेज, हा पर्सेंटेजवर फोकस करणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता सपोर्ट तर स्ट्रॉंग झालेला आहे, शिफ्ट झालेला आहे, तो वरून खाली शिफ्ट झालेला आहे, परंतु रेजिस्टन्स या ठिकाणी नवीन स्ट्राईक प्राईसवर डब्ल्यू टी बी होताना दिसतोय. नवीन स्ट्राईक प्राईसवर म्हणजे रेजिस्टन्स तेवीस सहाशे पन्नासवरून तेवीस हजार सातशेवर इथं आलेला आहे, पण याच्या तुलनेमध्ये ही पर्सेंटेज वाढत आहे ह्या स्ट्राईक प्राईसवरची कॉल साईडच्या तेवीस हजार सहाशेच्या. म्हणजेच हा रेजिस्टन्स खालून वर येऊन तो नवीन ठिकाणी इथे डब्ल्यू टी बी झाल्यानंतर त्या कंडिशनमध्ये सुद्धा आपल्याला ब्लड बाथच या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हे झाले या सिनारिओच्या अनुषंगानं detail analysis. Support W T B होऊ शकतो का? सपोर्ट सांगता येत नाही सध्या तरी. तेवीस पाचशेवरील ओ आय शंभर टक्के झाल्यावर आणि मार्केट तेवीस पाचशे पन्नासच्या खाली गेले तर ब्लडबाथ होईल का? तेवीस पाचशेवरील ओ आय, तेवीस पाचशे कोणता ओ I? Call साईडचा की पुट साईडचा? कोणता ओ I? Call साईडचा ओ आय की पुट साईडचा ओ आय? तेवीस पाचशेवर ओ I put साईडचा जर समजा शंभर टक्के झाला, जो ओ आय आपल्याला डब्ल्यू टी बी दिसतोय ना, बॉटम साईडला वीक दिसतोय, वीक टुवर्ड्स बॉटम दिसतोय, तो शंभर टक्के जरी झाला तरी ब्लडबाथ नाही. का नाही? कारण सपोर्ट ओ आय आणि व्हॉल्यूमचा आहे. जेव्हा जेव्हा सपोर्ट ओ आय आणि व्हॉल्यूमचा असतो आणि दोन्हीपैकी फक्त एक आउट ऑफ the मनीमध्ये जाण्याचा प्रयत्न करतं किंवा जातं. आता बघा या ठिकाणी ही जी ऑप्शन चेन आहे थोडंसं याला आपण हे करूया, ठीक आहे. आता इथं सपोर्ट कशाचा आहे? ओ आय आणि व्हॉल्यूमचा सपोर्ट आहे. ह्या दोन्हीपैकी लक्षात ठेवा, या दोन्हीपैकी बरोबर ना, जर दोन्हीही आउट ऑफ the मनीमध्ये जात असतील तर ते डब्ल्यू टी बी. आता बघा दोन्हीपैकी एक आउट ऑफ the मनीमध्ये गेला आहे, ठीक आहे ना, परंतु या ठिकाणी सपोर्ट कशाचा आहे? व्हॉल्यूमचाच आहे, सपोर्ट व्हॉल्यूमचाच आहे ना, असा विषय आहे ते. त्या कंडिशनमध्ये ब्लडबाथ नाही, लक्षात ठेवा. दोन्हीही शिफ्ट व्हावं लागेल, दोन्हीलाही शिफ्ट व्हावं लागेल.
बघा एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला हे पर्सेंटेज सुद्धा स्पीडनं वाढते, स्पीडमध्ये वाढते पर्सेंटेज, ही पर्सेंटेज म्हणजे याच्या तुलनेमध्ये ही पर्सेंटेज एवढं स्पीडमध्ये वाढेल, हा रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम होईल. अशा कंडिशनमध्ये रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स जर बॉटम झाला तर मग मात्र ब्लडबाथ आपल्याला निफ्टीमध्ये पाहायला मिळणार आहे. याला आणखीन खूप वेळ आहे.
अतुलजी, डिटेलमध्ये आपण चर्चा केलेली आहे. काय झाल्यानंतर काय होऊ शकतं, सिनॅरिओच्या अनुषंगानं मार्केटकडे पाहायचं, लक्षात ठेवा. सिनॅरिओ या ठिकाणी जर रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम झाला तर त्या कंडिशनमध्ये निफ्टीमध्ये आपणाला ब्लडबाथ पाहायला मिळेल आणि ब्लडबाथमध्ये आपण मार्केटचा बॉटम प्रेडिक्ट करू शकत नाही, लक्षात ठेवा, ब्लडबाथ मार्केटमध्ये. ठीक आहे. आणि हा ब्लडबाथ का होईल? कारण सपोर्ट तेवीस हजार सहाशे पन्नास वरून तेवीस हजार सहाशे वर गेलेला आहे. ठीक आहे. रेजिस्टन्स तेवीस हजार सहाशे पन्नास वरून तेवीस हजार सातशे वर तर आलेला आहेच, पण आता हाच रेजिस्टन्स तेवीस हजार सहाशे वर म्हणजे नवीन ठिकाणी डब्ल्यू टी बी होण्याच्या तयारीमध्ये आहे. मग अशा कंडिशनमध्ये सुद्धा आपणाला ब्लडबाथ पाहायला मिळेल. ठीक आहे. जोपर्यंत हा सपोर्ट स्ट्रॉंग आहे, लक्षात ठेवा, तोपर्यंत एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हाच निफ्टीचा बॉटम राहील. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट जिथे की मार्केटने डॉट टू डॉट या ठिकाणी रिव्हर्सल घेतलेलं आहे. आलं लक्षात? हाच मार्केटचा बॉटम राहील. आता या कंडिशनमध्ये एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला थांबायचं की नाही थांबायचं हे कसं ठरणार, कोण ठरवणार? ही जी काय पर्सेंटेज स्पीडमध्ये इन्क्रीज होत आहे ती पर्सेंटेज या ठिकाणी डिसाईड करणार. बघा, सत्याऐंशी त्र्याऐंशी किती स्पीडमध्ये ही पर्सेंटेज वाढत आहे, ही पर्सेंटेज या ठिकाणी डिसाईड करणार की काय होणार. आलं लक्षात? तर आपणाला या सिनॅरिओच्या अनुषंगानं मार्केटकडं पाहायचं आहे.
बघा, एक्झॅक्टली एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला या ठिकाणी मार्केटने तुम्हाला चान्स दिलं होतं. कशात चान्स दिला होता? कॉल ऑप्शन बाय करण्याचा, पुट ऑप्शनला सेल करण्याचा, फ्युचरमध्ये बाय करण्याचा. कारण सपोर्ट जसा वरून खाली आलेला आहे तसंच रेजिस्टन्ससुद्धा खालून वर गेलेला आहे. जोपर्यंत रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी होणार नाही तोपर्यंत हा ट्रेड ओके, काही त्याच्यामध्ये बुराई नाही. ओके, जर सिनॅरिओ बदलला आपण ट्रेड घेतल्याच्या नंतर तरी ट्रेड तुमचा प्रॉफिटमध्ये आहे. ऑलमोस्ट किती पॉईंटची ही मुवमेंट आहे एक्झॅक्टली? हे अठ्ठावीस पॉईंटची. अठ्ठावीस पॉईंट कमी आहेत का? ती पण एक्झॅक्टली डॉट टू डॉट या मार्केटमध्ये. जर हा सिनॅरिओ बदलला, बदलल्यानंतर बघा शहाऐंशी पंच्याऐंशी, त्यानंतर आपणाला एकतर कॉस्टवर स्टॉप लॉस लावायचे किंवा जे काही प्रॉफिट असेल ते फ्लोमध्ये बुक करून बाहेर पडायचं. बस, सिंपल आणि साधारण है ना, सिंपल आणि साधारण, काही त्याच्यामध्ये अवघड नाही. हा इकडे सिनॅरिओ आणखीन बदल नाही. ही पर्सेंटेज ह्या शहाऐंशी टक्केच्या तुलनेमध्ये हे शहाऐंशी टक्के मोठे, शहाऐंशी पॉईंट अठ्ठावन्न, शहाऐंशी पॉईंट चौदा, या पर्सेंटेजला मोठं व्हावं लागेल, तोपर्यंत काही टेन्शन नाही. ठीक आहे.
शहाऐंशी पॉईंट सत्याहत्तर, शहाऐंशी पॉईंट त्रेसष्ट अडुसष्ट, हा शहाऐंशी पॉईंट त्र्याहत्तर, शहाऐंशी पॉईंट शहाऐंशी सत्याहत्तर, हे बघा सत्याऐंशी चौऱ्याऐंशी. जसं ही पर्सेंटेज मोठी होईल तेवीस हजार सहाशेवर म्हणजे सहाशे पन्नासच्या तुलनेमध्ये हा येलो कलर खाली शिफ्ट होईल तेवीस हजार सहाशेवर. जसा हा कलर तिथे शिफ्ट होईल तुम्हाला ट्रेडमधून बाहेर पडायला चान्स मिळेल, बरोबर की नाही? आता झाला डब्ल्यू टी बी आणि आता पाहूया चार्ट. एक्झॅक्टली तुम्ही इथं बाहेर पडू शकता किंवा कॉस्ट स्टॉप लॉस लावून डायव्हर्जनपर्यंतचा वाट पाहू शकता. दोन ऑप्शन तुमच्याकडे आहेत. आता ते पर्सन टू पर्सन डिपेंड करते. तेवीस पाचशे चौऱ्याण्णव त्याची ही व्हॅल्यू येत होती आणि एक्झॅक्टली तिने डॉट टू डॉट या कॅन्डलचा हाय किती आहे, कॅन्डलचा हाय तेवीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव आहे. ठीक आहे, म्हणजे हा एक धुवाधार ट्रेड इथून दिलेला आहे मार्केटने, डायव्हर्जन टू डायव्हर्जन. ठीक आहे, आशा करतो की लाईव्ह मार्केट अनालिसिस तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजलेला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रॉपर स्टॉक मार्केट कसं शिकलं पाहिजे याची माहिती जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांना होईल. आजच्यासाठी एवढंच. सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय.